जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. व्हिडिओ टाकला नाही चार पाच दिवस झालं, कारण कामाचा लोड आहे मला, त्यामुळं व्हिडिओ टाकायला वेळच नाही मिळाला. आज मिळाला, आता म्हणलं आज टाकू ब्लॉग आपण एखादा. तर ऊसतोड चाला इकडला पण देऊन टाकला, म्हणलं पोळी तरी सुताला लागेल चांगला, खोडवा तरी चांगला येईल म्हणून दिला हा पण. आणि कामं चालू आहे, ते कामाचा लोड आला आहे, कामं चालू आहेत सध्या, त्यामुळे व्हिडिओ टाकलाच नाही एक बी, तर वेळच नाही मिळ मिळत, त्यामुळं नाही टाकला. चार पाच दिवसाला व्हिडिओ नाही टाकला. तर कामं चालू आहेत सध्या. झालं दोन दोन दिवसामध्ये आपला ऊस संपून जाईल. दोन दिवसात लय झालं, ऊस संपून जाईल आपला. आता राहिले वरचं एक तुकडं आणि हे एक थोडं. इकडे रो रोटर मारणं चालू होतं. आज जरा लवकर गेले ऊसतोड. हो का, ऊसतोड लवकर गेले आज. रोटर मारून झाले, याच्या वरचं पण झाले रोटर मारून. लवकर ट्रॅक्टर भरला, ऊसतोड लवकर गेली, त्यामुळे चला म्हणलं आज व्हिडिओ काढूया आपण, म्हणून म्हणलं आज सुरुवात केली काढायला व्हिडिओ. तर मित्रांनो, आवरेज काय नाही बरं का ह्याच्यामध्ये, पंचवीसचा आवरेज निघतोय, पंचवीस टन फक्त. पंचवीस टन आवरेज निघाला म्हणजे काय परवडायचं आहे सांगा. शेतकऱ्याला काय परवडणार आहे मालकाला तरी? होय, पंचवीस टन एकरी म्हणल्यावर काय. आता हे कसं आहे, खोड व्यवस्थित आला नव्हता मग तोडून दिला म्हणजे नाही का व्यवस्थित येईल तरी, म्हणून देऊन टाकला. रोटर मारून झाला, इकडला झाला आहे, वरचा बी झाला आहे. आता नांगरण करायची, परत पुन्हा मळी बिळी भरून टाकलं की पुन्हा अजून परत लागण धरायची आपणाला. सांगायचं म्हणजे काय तुम्हाला आता सांगू मी, विषय काय माहिती आहे का, आता लोक जे आहेत ना, आता काही काही जण कीर्तन करते, ते कीर्तन करू द्या, माझं म्हणणं नाही, धार्मिक आहे, चांगलं आहे. आईवडील स्वतःचे सांभाळत नाही ते हो, स्वतःचे आईवडील सांभाळत नाही ते विषय. अहो तुमचे जर एक एक वेळा जर आईवडील गेले ना मित्रांनो, काय तर पुन्हा तुम्हाला कधीच आईवडील तुम्हाला मिळणार नाहीत आयुष्यात.
आणि त्याच आईवडिलांना तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतंय, बरोबर ना का नाही? त्याच आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतं, तुम्हाला हाताला धरून चालायला शिकवलेलं असतं. हो, मग म्हातारपणी आपण त्यांची त्यांचा आधार व्हायलाच पाहिजे ना, बरोबर का नाही? बरोबर का नाही मित्रांनो? ज्यावेळेस त्यांची आपणाला गरज होती त्यावेळेस त्यांनी आपणाला सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं, हाताला धरून चालायला शिकवलं, शाळा शिकवली, सर्व काही केलं. मग आता त्यांच्या त्यां ज्यावेळेस त्यांना आधार पाहिजे असतो मग त्यावेळेस आपण त्यांचा आधार व्हायलाच पाहिजे. तर नाही, आता कसं झालं आहे सर्व हे तुम्हाला सांगू, कलियुग चालू आहे. कलियुगामध्ये कलियुगामध्ये खूप काही सांगण्यासारखं आहे तुम्हाला, काय सांगण्यासारखं आहे, पण थोडं नाही का मला थोडं वेळ लागेल थोडं नाही का. श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे की कलियुग सुरू झाल्यापासून कोण कोण कुठल्या कुठल्या देवाने अवतार घेतलेला आहे. नऊ नाथापैकी नऊ नाथांनी सर्वांनी नऊ नाथांनी अवतार घेतला कलियुगामध्ये, ह्या चालू युगामध्ये. सर्व माझ्याकडं आहे, पण सध्या डोक्यात थोडं बसत नाही. तर तुम्हाला मी नक्कीच सांगेन की कलियुगामध्ये कोणाकोणाचा अवतार आहे, बरं का. घरचे आले ते चाललो आहे आपण तिकडेच. ते तिकडे गेले ते चकोली, शिवांजली, शिवकन्या. ही राहिले तुकडं रुटर मारायचं, ही रुटर मारायचं राहिले. पाचरकुटी केली ह्याची पण. मित्रांनो कसं आहे, मला काही शेती बीती नाही, मी एक इथं कामाला आहे, आपलं करतो. आपण गरीब माणसं आहे, आपल्याला कुठली हो शेती. चला म्हणलं आपलं काय का असणार. चला मित्रांनो, नंतर भेटूया परत.